दैनिक पुढारीने कोल्हापूर खंडपीठासाठी सातत्याने केलेल्या मागणीला यश आले आहे. येत्या अठरा ऑगस्टपासून कोल्हापुरात खंडपीठ सुरू होत आहे. या घटनेचे औचित्य साधून कोल्हापूरमधील AASMA या जाहिरात कंपन्यांच्या संघटनेने आणि सिटी न्यूजने दैनिक पुढारीचे संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची सदिच्छा भेट घेऊन अभिनंदन केले आणि संवाद साधला.
मी चौदा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पहिला अग्रलेख कोल्हापूरला खंडपीठ व्हावं असा लिहिला. तो लिहिला. त्यानंतर मला असं वाटलं की कोल्हापूरला खंडपीठ व्हायला पाहिजे. आणि सुदैवानं काय झालं की त्याच वेळेला शाहू जन्मशताब्दी आली, एकोणीसशे चौऱ्याहत्तर हे वर्ष महत्त्वाचं होतं. म्हणजे शाहू महाराजांची जन्मशताब्दी आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे वर्षे पूर्ण झालेली. तर त्रिशत सांवत्सरिक महोत्सव तो साजरा करायचा. आणि हा दोन्ही म्हणजे राज राज्यकर्त्यांच्या कुणालाही ते लक्षात नव्हतं. मी मुंबईला गेलो, वसंतराव नाईक त्यावेळा मुख्यमंत्री होते, त्यांना कानावर घातलं. मग ते म्हणले ठीक आहे, मग तुम्ही कोल्हापुरात करा. मग कोल्हापुरात आपण शिवाजी स्टेडियमवर तो कार्यक्रम आयोजित केला. त्याला अख्खं मंत्रिमंडळ म्हणजे मुख्यमंत्री वसंतराव नाईक, बॅरिस्टर अंतुले, वसंतदादा, SHARADPAWAR सगळे होते. आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेला आपण त्यांना मागणी केली की म्हणजे भाषणात देखील मी सांगितले की कोल्हापूरला खंडपीठ व्हावं.
यावेळी सिटी न्यूजशी बोलताना अस्माचे सदस्य अनंत खासबागदार म्हणाले.
कोल्हापूरला सर्किट बेंच नुकतंच मंजूर झालं आणि यामध्ये पद्मश्री प्रतापसिंह डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचं खूप मोठं पाठबळ, योगदान आणि मार्गदर्शन कोल्हापूरलाच नव्हे तर या सहा जिल्ह्याच्या या लढ्याला आणि आंदोलनाला प्राप्त झालेलं आहे. माध्यमांमधलं एखादं दैनिक जेव्हा लोकाभिमुख होऊन विचार करतं आणि प्रशासन आणि जनता याच्यामधला एक पूल म्हणून, एक माध्यम म्हणून खऱ्या अर्थानं सशक्तपणे काम करतं आणि बघता बघता हा तीस वर्षाचा लढा आज यशस्वी होतो, हे असे एक दुर्मिळ उदाहरण या माध्यम आणि एकूणच जनता अशामधलं हे दिसतं. कारण एका बाजूला माध्यमही संकुचित वेगळ्या प्रकारे बनत असताना लोकांचे प्रश्न ते आपले प्रश्न हे डोळ्यासमोर ठेवून दैनिक पुढारी आणि डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी गेले कित्येक वर्ष केवळ हाच विषय नव्हे तर अनेक विषयांमध्ये कोल्हापूर आणि एकूणच पश्चिम महाराष्ट्राच्या ह्या सगळ्या डेव्हलपमेंटमध्ये, प्रगतीमध्ये, लोकांच्या अडचणींमध्ये खूप मोठं भूमिका बजावलेली आहे. आणि ह्या लढ्याच्या निमित्तानं Advertising Agencies Association of South Maharashtra AASMA त्याचे सगळे पदाधिकारी प्रतिनिधी आम्ही आज डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचं अभिनंदन करण्यासाठी इथं आलेलो आहेत आणि आमच्या सगळ्या संस्थेच्या वतीनं आम्ही प्रतापसिंह जाधव BALASAHEB यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या प्रती आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. आणि एकूणच या जिल्ह्याच्या येणाऱ्या जडणघडणीमध्ये, वाटचालीमध्ये इथल्या लोकभावना, इथले इन्फ्रास्ट्रक्चर, इथं येणार इथं असणारं पर्यटन, इथलं तंत्रज्ञान, इथलं कृषी या सगळ्यामध्ये एक नवीन पिढी आता येऊ घातलेली आहे आणि या नवीन पिढीला त्यांचं मार्गदर्शन आणि नेतृत्व पुन्हा पुन्हा असे मिळत राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.